नमस्कार, मी akshay jagtap आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार सेवा केंद्र YouTube channel वरती. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी या ठिकाणी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला WeMedia या वेबसाईट विषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, यापूर्वी देखील मी आपल्याला या वेबसाईट विषयी माहिती सांगितली होती, त्यावरती मी एक व्हिडिओ देखील बनवला होता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला त्याची लिंक देतो, तो देखील व्हिडिओ आपण त्या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे हा WeMedia या ऍप्लिकेशन वरती स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहे. यामध्ये WeMedia या वेबसाईट वरती येऊन आपण या ठिकाणी आर्टिकल लिहू शकता. त्याचबरोबर आपल्याला जर का व्हिडिओ येत असतील बनवायला, आपण या ठिकाणी व्हिडिओ क्रिएट करून या ठिकाणी अपलोड करू शकता आणि एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण earning करू शकता. आत्ताचा जो जमाना आहे यामध्ये online पद्धतीने बरेच लोक या ठिकाणी पैसा कमवत आहेत आणि आपल्याला देखील या ठिकाणी पैसे कमवण्याचं चांगलं साधन या ठिकाणी WeMedia या वेबसाईटने सुरू केलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला earning करायची आहे, काय प्रोसेस आहे, registation कसं करायचं आहे आणि आपल्याला किती रुपये या ठिकाणी मिळतात याची संपूर्ण डिटेल मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही एक कॉम्पिटिशन देखील चालत असतात, प्रत्येक मंथली किंवा आठ दिवसाला या ठिकाणी कॉम्पिटिशन असतात, त्यामध्ये देखील आपण या ठिकाणी भाग घेऊ शकता आणि चांगल्या रीतीने earning या ठिकाणी करू शकता. तसेच या ठिकाणी दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे यांचे जे WeMedia ही जी वेबसाईट आहे ही ओप्पो ब्राउझर किंवा एम I browser जे आहे म्हणजे मोबाईल फोनचे, त्यांच्या मोबाईलमध्ये यांचे ऍप्लिकेशन असतात आणि त्यामध्ये आपण हे जे काय आर्टिकल या ठिकाणी पोस्ट कराल किंवा व्हिडिओ या ठिकाणी जे अपलोड कराल ते त्या ब्राउझरमध्ये त्या ठिकाणी दिसतात. म्हणजेच यांच्याकडे आठ ते नऊ मिलियन यांच्याकडे युजर्स आहेत, जेणे की आपण आपले जे पोस्ट असतील किंवा आपले जे आर्टिकल किंवा व्हिडिओ असतील ते आठ ते नऊ मिलियन लोकांना त्या ठिकाणी दिसणार आहेत आणि त्याचबरोबर त्या आधारे आपण या ठिकाणी चांगल्या रीतीने earning करू शकता आणि लोकांना देखील आपल्या आर्टिकलची किंवा व्हिडिओची माहिती या ठिकाणी होऊ शकते. तर चला तर मग मित्रांनो सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करा व त्यासमोर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. चला तर मग मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो आपल्याला काय करायचंय, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या मी आपल्याला we मीडियाची वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंक वरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या वेबसाईट वरती यायचं आहे. सर्वात वरतीच त्यांची लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला छोटीशी registation ची प्रोसेस आहे. या ठिकाणी आपल्याला registation या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल वरती एक ओ टी पी येईल, काही सेकंदामध्ये ओ टी पी येतो. ओ टी पी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आणि या ठिकाणी पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट करत असताना आपल्याला पासवर्ड कसा सेट करायचा या ठिकाणी एक्झाम्पल साठी मी आपल्याला या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी आपले सरकार एक दोन तीन, म्हणजे जसं की आपल्याला या ठिकाणी आपल्याला आपले सरकार ॲट the rate वगैरे काही टाकायचं नाहीये, म्हणजे आपल्याला ॲट the rate किंवा हॅशचा वापर या ठिकाणी करायचा नाहीये. फक्त आपल्याला या ठिकाणी वर्ड टाकायचे आणि नंबर्स टाकायचे. तर अशा पद्धतीचा पासवर्ड आपल्याला या ठिकाणी सेट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी विचारलंय त्यांनी आपल्याला या वेबसाईटची माहिती कुठून कळाली, तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, YouTube select करायचं आहे, कारण की मी आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा YouTube वरती सांगत आहे, म्हणजेच आपल्याला YouTube कडनं याची माहिती कळाली. त्यानंतर या ठिकाणी टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करायचे आहेत आणि साइन अप वरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी मी माझी डिटेल या ठिकाणी फिल करतो. त्यानंतर आपल्यासमोर हा अशा पद्धतीचा एक फॉर्म आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. आपल्याला या ठिकाणी हा जो फॉर्म आहे हा काळजीपूर्वक भरायचा आहे, कारण की हा खूप महत्त्वाचा फॉर्म आहे. यामध्ये आपल्याला WeMedia name विचारलाय, म्हणजे आपल्याला आपल्या चॅनलला किंवा आपले आपण जे पोस्ट करणार आहेत आर्टिकल त्याच्यासाठी जे नाव द्यायचं ते या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. या ठिकाणी मी आपले सरकार नाव या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण की आपल्याला जे या ठिकाणी आपण नाव देणार आहोत ते नाव आपल्याला या ठिकाणी पुढे एक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मी फॉर्मची लिस्ट दिली आहे, म्हणजे गुगल फॉर्म दिलेला आहे, त्यामध्ये देखील हे नाव आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी डिस्क्रिप्शन विचारलंय. डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला आपण कोणत्या प्रकारचे या ठिकाणी पोस्ट करणार आहात किंवा व्हिडिओ कोणत्या प्रकारे टाकणार आहात त्याचं आपल्याला या ठिकाणी डिस्क्रिप्शन द्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला जी कोणती लँग्वेज परफेक्ट असेल ती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची, जसे की मराठी असेल किंवा हिंदी असेल किंवा इंग्लिश असेल. त्यानंतर आपल्याला आपलं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी मेल I D विचारला आहे, मेल I D या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लोकेशन विचारलंय, लोकेशन मध्ये आपल्याला लोकेशन सिलेक्ट करायचं आहे, आपले सिटी सिलेक्ट करायची आहे. खाली आपल्याला ऑप्शनल इन्फॉर्मेशन विचारली आहे, म्हणजेच अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर असेल किंवा मेल I D असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. पूर्ण डिटेल आपल्याला काळजीपूर्वक भरायची आहे आणि आपल्याला या ठिकाणी सबमिट करायची आहे. या ठिकाणी सबमिट केल्यानंतर आपलं जे अकाउंट आहे या ठिकाणी पाहू शकता आपण, हे अशा पद्धतीने पेंडिंग या ठिकाणी दाखवत आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, आपलं अकाउंट जर आपल्याला लगेचच ऍक्टिव्ह करायचं असेल तर मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, या ठिकाणी पाहू शकता मी या ठिकाणी ओपन केलेला आहे. याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्याच्यावरती क्लिक करायचंय आणि आपल्याला हा फॉर्म आपल्यासमोर ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपले जे आपण जे काही नाव दिलेलं असेल WeMedia अकाउंटला म्हणजेच आपल्या चॅनलला ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे. जसे की मी या ठिकाणी आपले सरकार नाव त्या ठिकाणी दिलं होतं, मी आपल्याला सांगितलं होतं, ते आपल्याला लक्षात ठेवायचं आणि या ठिकाणी टाकायचंय. टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचंय. आपण या ठिकाणी आपलं नाव या ठिकाणी फॉर्म मध्ये टाकायचं आणि सबमिट करायचंय. आपल्याला आपलं जे अकाउंट आहे ते चोवीस घंटे चोवीस तासामध्ये या ठिकाणी ऍक्टिव्ह केलं जाईल. त्यानंतर आपण या ठिकाणी आपले जे चॅनल आहे या ठिकाणी लॉग इन करू शकता आणि त्या ठिकाणी refar करू शकता किंवा त्याचबरोबर त्या ठिकाणी व्हिडिओ पब्लिश करू शकता किंवा पोस्ट त्या ठिकाणी टाकू शकता. तर या ठिकाणी मी काय करतो, माझं जे अकाउंट आहे ते मी या ठिकाणी ऑलरेडी अप्रुव्हल झालेलं आहे माझं अकाउंट, या ठिकाणी मी लॉग इन करतो. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने पेज आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल.
या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने पेज जे आहे आपल्या समोर ओपन होत आहे. या ठिकाणी आपल्याला रेव्हेन्यू दिलेला आहे, त्यानंतर स्टेज आहे, त्यानंतर ग्रेड आहे आणि फॉलोअर्स आहे. तर या ठिकाणी काय आहे की प्रत्येक महिन्यामध्ये या ठिकाणी काही कॉम्पिटिशन या ठिकाणी सुरू असतात, म्हणजे काही स्पर्धा या ठिकाणी सुरू असतात. त्याच प्रकारे या ठिकाणी उद्यापासून एक नवीन स्पर्धा या ठिकाणी सुरू होणार आहे, जी की तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस म्हणजे आपल्या सव्वीस जानेवारी पर्यंत ही जी स्पर्धा आहे या ठिकाणी सुरू आहे. तर या ठिकाणी आपण आपल्या एखाद्या मित्राला या ठिकाणी refar करू शकता आणि refar केल्यानंतर आपण या ठिकाणी पन्नास रुपये अर्न करू शकता. या ठिकाणी ऍड पाहू शकता आपण, भारतीय प्रजासत्ताक दिन refar करा आणि जिंका पन्नास रुपये. तर या ठिकाणी अशा पद्धतीची ऑफर या ठिकाणी सुरू आहे तेवीस ते सव्वीस जानेवारी पर्यंत. तर अशा पद्धतीच्या बऱ्याच ऑफर या ठिकाणी सुरू असतात आणि या ठिकाणी आपण भाग घेऊ शकता. तर या ठिकाणी आपल्याला पोस्ट कशी क्रिएट करायची किंवा पोस्ट कशी टाकायची या ठिकाणी या ठिकाणी मी डिटेल सांगणार आहे. या ठिकाणी वरती पाहू शकता आपल्याला आपलं अकाउंट त्या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये आपण संपूर्ण डिटेल आपली सेट करू शकता, पासवर्ड चेंज करू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पब्लिश या ठिकाणी ऑप्शन आहे. पब्लिश वरती ज्यावेळेस आपण क्लिक कराल आपल्या समोर या ठिकाणी आर्टिकल्स अँड व्हिडिओ असं दोन ऑप्शन या ठिकाणी दिसत आहेत. आपल्याला जर का आर्टिकल लिहायचं असेल तर आर्टिकल वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी टायटल द्यायचं द्यायचं आहे. जसं की आपण जर का एखादा ब्लॉग लिहिलेला असेल तर आपल्याला माहीतच असेल कशा पद्धतीने आपल्याला या, या ठिकाणी एडिटिंग करायची किंवा काय कोणत्या पद्धतीने आपल्याला टाकायचं आहे यायचं नाहीये, कारण की या ठिकाणी पहिली गोष्ट कॉपी पेस्ट होत नाहीये. परंतु जर का आपण आपल्या मनाने जर का या ठिकाणी एखादी आर्टिकल लिहिलं तर आपल्याला या ठिकाणी चांगलं राहील, कारण की WeMedia हे जे वेबसाईट आहे या ठिकाणी आपलं आर्टिकल त्या ठिकाणी तपासलं जातं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी संपूर्ण डिटेल जे आहे आपल्याला ज्या प्रकारे म्हणजे आपल्या मनाने जर आपण लिहिलं तर खरंच खूप चांगलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी व्हिडिओ देखील पब्लिश करू शकता. या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ देखील बनवता येत असतील तर या ठिकाणी व्हिडिओ वरती यायचं आहे आपल्याला टाईट. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बाकीचे ऑप्शन देखील दिलेले आहेत, या ठिकाणी आपण ते सिलेक्ट करून या ठिकाणी पब्लिश करू शकता. तर एक खरंच खूप चांगल्या पद्धतीची ही वेबसाईट आहे. यामध्ये आपण online earning देखील करू शकता आणि आपण या ठिकाणी ही जी ऑफर आहे सध्या सुरू तेवीस ते सव्वीस जानेवारी यामध्ये भाग घेऊन आपण या ठिकाणी earning करू शकता. ज्यावेळेस आपले या ठिकाणी एक हजार रुपये या ठिकाणी अर्न होतील त्यावेळेस आपले हे जे पैसे आहेत हे आपल्या पेटीएमच्या अकाउंटवरती सेंड केले जातात. तर हे अशा पद्धतीचं हे वेबसाईट आहे, या ठिकाणी आपण earning करू शकता. लवकरात लवकर आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने earning या ठिकाणी करू शकाल आणि एक चांगलं साधन आपल्याला या ठिकाणी आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी जी आपल्याला प्रोसेस सांगितली आहे registation, त्याच प्रकारे आपल्याला registation करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गुगल फॉर्म जो आहे तो खाली दिलेला आहे, त्या फॉर्मवरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी आपलं नाव या ठिकाणी टाकायचंय आपल्या चॅनलचं आणि सबमिट करायचंय. ही सगळी प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपलं चॅनल ऍक्टिव्ह होईल आणि आपण त्या ठिकाणी पोस्ट करू शकाल आणि चांगल्या रीतीने earning किंवा earning करू शकाल आणि लोकांपर्यंत आपलं जे नॉलेज आहे ते लोकांपर्यंत पोहोचू शकाल. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी द्यायची होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.